अतिशय महत्त्वाचा विषय बघा, समोर घर आहे आणि घराच्याच बाजूला हा रसल वायपर म्हणजेच गोण जाती साप आहे. बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता त्याला, तो जीभ बाहेर काढतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा की हा जो साप आहे तो विषारी आहे खूप आणि याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं. काळजी दक्षता घ्यावी लागते. तर तो वॉर्निंग द्यायच्या तयारीत आहे बघा आणि चावण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे, म्हणून आपण थोडीशी जास्त काळजी दक्षता त्याला घ्यायची आहे. तर बघू शकता तो वरती सुद्धा येऊ शकतो आणि हातावरती येऊन चावू शकतो, म्हणून जास्त तो कालवा कोणी करू नका. शांत राहा 2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं शांत राहा फक्त, कारण बघा या सापाला पकडणं खूपच घातक आहे आणि जोपर्यंत हा बरणीत जात नाही तोपर्यंत सर्पमित्र सुद्धा खूप दक्षतेनं त्याला आत टाकण्याचा प्रयत्न करत असतात, लक्षात घ्या. कारण हा साप चावू शकतो, पाक हातावरती वर येऊन चावू शकतो. लोकांचा एक गैरसमज आहे की तो वर येत नाही वगैरे, एक गैरसमज आहे पूर्णपणे. कुठे?
चल ना युट्यूबवर. खाली बघून चाला.
तर बघा मित्रांनो नमस्कार, शांत राहा 2 मिनटं. तर आज आपण बघा हिंगणगादे या गावामध्ये पोचलेलो आहे. तर या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाचा विषय बघा, समोर घर आहे आणि घराच्याच बाजूला हा रसल वायपर म्हणजेच गोण जाती साप आहे. बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता त्याला, तो जीभ बाहेर काढतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा की हा जो साप आहे तो विषारी आहे खूप आणि याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं. तर बघा आजूबाजूला जर गवत वगैरे वाढलेलं असेल, तर हे गवतच आहे थोडंसं, तर ते पूर्णपणे त्याला औषध वगैरे मारून ते पूर्णपणे काढून टाका, कारण गवतामध्ये लपायला जागा झाल्यामुळं हा साप या ठिकाणी येऊन बसलेला आहे. बघा याचं आवडतं राहण्याचं ठिकाण ऊसाचा वाळलेला पाला वगैरे सोयाबीनमध्ये हे बऱ्यापैकी आढळून येतोय. आणि रानात वगैरे जाताना गमबूट वगैरे वापरत चला. आता हा साप जर तसं म्हटलं तर एवढा खतरनाक नाही, परंतु ज्या वेळेला याला धोका वाटतोय त्यावेळेला त्याच्या संरक्षणासाठीच तो हल्ला वगैरे करत असतो. साप कोणताही किती विषारी असला तर स्वतःहून आपल्याला कधीच चावत नसतो, त्यामुळं दिसला साप तर लगेच त्याला मारून निसर्गाचं नुकसान करू नका. आता आपण त्याला पकडूया आणि लगेचच निसर्गाच्या सान्निध्यात सोडून देण्याचं काम करूया आपण या ठिकाणी. घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
घाबरू नका, घाबरू नका, अजिबात घाबरू नका. तर बघा मित्रांनो, हा साप अतिशय विषारी आहे, त्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागेल.
हे थांबा, आवाज येत नाही.
आणि लोकांचा एक गैरसमज आहे की या सापाचं स्पीड नसतं, परंतु बघा ज्या वेळेला त्याला धोका वाटतो ना, तो धामण सापाप्रमाणे अगदी चपळतेने तो पळून सुद्धा जाऊ शकतो, लक्षात घ्या. त्यामुळं बघू शकताय स्वतः पळण्याच्याच तयारीत आहे आणि आपण त्याला अगदी काळजीपूर्वक पकडायचं आहे. बघू शकताय खूपच विषारी असणारा हा साप आहे आणि त्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागते. तर तो वॉर्निंग द्यायच्या तयारीत आहे बघा, आणि चावण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे, म्हणून आपण थोडीशी जास्त काळजी दक्षता त्याला घ्यायची आहे. तर बघू शकता तो वरती सुद्धा येऊ शकतो आणि हातावरती येऊन चावू शकतो, म्हणून जास्त कालवा कोणी करू नका, शांत राहा 2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं शांत राहा फक्त. कारण बघा या सापाला पकडणं खूपच घातक आहे आणि जोपर्यंत हा बरणीत जात नाही तोपर्यंत सर्पमित्र सुद्धा खूप दक्षतेनं त्याला आत टाकण्याचा प्रयत्न करत असतात, लक्षात घ्या. कारण हा साप चावू शकतो, पाक हातावरती वर येऊन चावू शकतो. लोकांचा एक गैरसमज आहे की तो वर येत नाही वगैरे, एक गैरसमज आहे पूर्णपणे.
मागं थांबा की. मागं मागं थांबा.
आज जायना झालाय ना तो, आज जायना झालाय. टोकन द्या होता, ठीक आहे.
टोपण द्याव.
तर बघा कोणी बाहेर येऊ नका, थांबा 2 मिनिटं.
जवळ येऊ नका कोणी.
तर बघा आपण त्याला सुरक्षित पकडलंय. व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण विषारी सापांना ओळखणं खूप महत्त्वाचा विषय असतो. आणि बघा की साप स्वतः उगाच चावत नाही, पकडताना आणि मारताना या दोन गोष्टी करताना साप चावत असतात. नॉलेज नसेल तर अजिबात सापाच्या जवळ जाऊ नका. तर बघा आपल्याला कॉल कोणी केला दादा, ना नाव सांगा.
त्याच्या बॅटरी पाडू नका.
मी गेलो विशाल मोहिते.
विशाल मोहिते यांनी कॉल केला बघा.
त्याच्या बॅटरी पाडू नका.
तर त्यांनी या सापाला अगदी सुरक्षितपणे आपल्याला वाचवायला मदत केलेली आहे, त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
काका, बॅटरी पाडू नका त्याच्यावर.
बघा त्यांच्यासारखे लोक असे प्रत्येक गावात झाले पाहिजेत, त्याशिवाय साप वाचणार नाहीत. आता याला सापाला का मारायचं नाही बघा की याच्यामध्ये हेमोटॉक्सिन जे प्रकारचं विष असतं, पण त्याच्यामुळे आपल्याला रक्त पातळवाच्या गोळ्या असतील, नागाचं जे विष असतं त्यामुळे भुलीचं इंजेक्शन तयार होतं आहे, पुन्हा प्रत्येक सापाच्या विषापासून अँटीवेनम तयार होतं आहे, कॅन्सरवरती, हृदयरोगावरती, मधुमेहावरती, म्हणजे मोठमोठ्या रोगावरती त्याच्या विषाचा वापर करून आपल्याला त्याचं जीवदान मिळतंय, म्हणून विषारी सापसुद्धा मारायचे नसतात. तर बघा आपल्यासोबत आपले सहकारी मित्र अक्षय शिंदे कुर्लीकर हे सुद्धा उपस्थित आहेत कॅमेरामॅनच्या स्वरूपात, त्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद.
चला बघा आता जवळ येऊन काय घाबरू नका, ते काय बरणीत चावत नाही.
बॅटरी बंद करावं.
लांब बघा फक्त, हा त्याला डिवचायचं वगैरे काय फक्त प्रयत्न करू नका, बाकी काय नाही विषय. कारण जनजागृती झाल्याशिवाय कसं होतं की सापाला ओळख हे महत्वाचं आहे.
तिकडे
आता काय काय लोक काय करतात की याला अजगर समजते, ते
अहो, याने अजगर समजूनच पायानं.
अजगर समजून पकडायला जायचं नाही किंवा जवळ जायचं नाही. हा साप जास्त विषारी आहे.
आम्ही तिकडे आलो.
बघा मित्रांनो, थोडा वेळापूर्वी पकडलेला आपण गोणा जातीचा जो साप आहे तर तो सुरक्षितपणे निसर्गामध्ये सोडतोय. तो कशा पद्धतीने जातोय तुम्ही या ठिकाणी बघू शकता. खूपच सुंदरपणे तो साप निसर्गामध्ये येऊन गेलेला आहे. धन्यवाद.